बहुत हो गया. नाही म्हणजे एकटा बुमराह किती मॅचेस जिंकवणार? टीम इंडिया किती वेळा हाताशी आलेली मॅच घालवणार? अंपायर लोक किती वेळा सिस्टीममधल्या चुकांचा फायदा घेऊन डिसिजन देणार? आणि वन साइड जिंकायचा चान्स नेमका कधी मिळणार? म्हणूनच म्हणलं बहुत हो गया. पण आता आपण बहुत हो गया असं म्हणलं तरी आपल्याला कोण विचारतंय? पण जर टीम इंडियाचा हेड कोच Gautam Gambhir बहुत हो गया असं म्हणलं असेल तर तर होते बातमी. त्यातही टीम इंडियाचा हेड कोच Gautam Gambhir बहुत हो गया असं टीम इंडियाच्या ड्रेसिंग रूममध्ये म्हणलं असेल तर तो होतो बातमीच्या पलीकडचा चर्चेचा विषय. असा विषय ज्यामुळे टीम इंडियाचं वर्तमान बदलू शकतं आणि कदाचित भविष्य सुद्धा. गंभीरच्या स्टेटमेंटच्या आधी आणि नंतर टीम इंडियाच्या ड्रेसिंग रूममध्ये नेमका काय राडा झालाय पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. टीम इंडिया सध्या ऑस्ट्रेलिया विरुद्ध बॉर्डर गावस्कर ट्रॉफी खेळतीये. चार टेस्ट मॅचेस झाल्या आहेत आणि ऑस्ट्रेलिया दोन एक न पुढं आहे. पाचवी टेस्ट जिंकून टीम इंडियाला वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल गाठायचा बारीक चान्स आहे, पण त्याचसोबत विषय इज्जत राखण्याचाही आहे. आता ही सिडनी टेस्ट होण्याआधीच टीम इंडियाच्या ड्रेसिंग रूममधल्या बातम्या समोर आल्या. The Indian एक्सप्रेसनं दिलेल्या बातमीनुसार ड्रेसिंग रूममध्ये गंभीर चिडला आणि बहुत हो गया असं म्हणत त्यानं प्लेयर्सवर राग काढला. आता या बातमीनुसार ड्रेसिंग रूममध्ये नेमकं काय काय घडलं तर गंभीरनं मागचे सहा महिने प्लेयर्स त्यांना हवं तसं खेळले, पण आता मात्र आपण ठरवू तसंच खेळलं पाहिजे. कोचनं ठरवलेल्या स्ट्रॅटेजीनुसार जर कुणी खेळत नसेल तर त्यांना thank you म्हणत बाहेरचा रस्ता दाखवला जाईल असंही गंभीर म्हणाल्याच्या चर्चा एक्सप्रेसच्या बातमीमुळे होताना दिसतायत. पण गंभीर एवढं का चिडला तर ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या टेस्ट मॅचेसमध्ये टीम इंडियाचा प्लॅन फिसकटलेलाच दिसून येतोय. यावर गंभीरचं म्हणणं आहे की जो प्लॅन ठरला आहे, जी स्ट्रॅटेजी ठरली आहे त्यानुसार न खेळता बॅटर्स नॅचरल गेमच्या नावाखाली स्वतःच्या पद्धतीनं खेळत आहेत आणि याचाच फटका टीम इंडियाला बसतोय. बांगलादेश विरुद्ध झालेल्या टेस्ट सिरीज नंतर टीम इंडियाच्या बॅटर्सनं त्यांच्या स्टँडर्डनुसार परफॉर्मन्स दिलेला नाही, याबद्दलही गंभीर चिडलेला आहेच. आता यात आणखी एक महत्त्वाचा विषय आहे. टीम इंडियाच्या ड्रेसिंग रूमबद्दल जी बातमी आली त्यात फक्त चिडलेल्या गौतम गंभीरबद्दलच लिहिलेलं नव्हतं, तर ड्रेसिंग रूममध्ये सुरू असलेल्या सुप्त संघर्षाची चर्चाही त्यातूनच सुरू झाली. रोहित शर्मानंतर टीम इंडियाचा कॅप्टन कोण हा प्रश्न मागचे बरेच दिवस चर्चेत आहे. बेसिक कारण आहे रोहितचं वय, पण सध्याचं कारण आहे रोहितचा परफॉर्मन्स. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या पहिल्या टेस्टमध्ये rohit sharma नव्हता, पण तो नसतानाही टीम इंडियानं मॅच काढली. त्यानंतर रोहित आला, कॅप्टन झाला, पण तो ना बॅटिंगमध्ये चमकला आणि ना कॅप्टन्सीमध्ये. सिडनी टेस्ट नंतर रोहितला पर्याय शोधला जाणार का अशी चर्चा असताना सिडनी टेस्ट आधीच रोहितला पर्याय शोधला जात असल्याच्या बातम्या आल्या. indian एक्सप्रेसमध्ये आलेल्या बातमीमध्येही याविषयी उल्लेख आहे. या बातमीनुसार बॉर्डर गावस्कर ट्रॉफीची पहिली टेस्ट सुरू असताना rohit sharma ऑस्ट्रेलियामध्ये आला, पण तोपर्यंत अनेक प्लेयर्सची कॅप्टन होण्याची महत्वाकांक्षा जागृत झाली होती. जर टीम इंडियाला या सिरीजमध्ये काही विशेष करायचं असेल तर आम्ही भारी खेळलो तरच ते घडू शकतं असा दावा काही प्लेयर्सनं खुलेपणानं केल्याचं या बातमीमध्ये म्हणलंय. पुढचा कॅप्टन कोण या संघर्षामध्ये एक सिनियर प्लेयर जास्त ऍक्टिव्ह झालाय. आपण मिस्टर फिक्सिट आहोत असं दाखवत त्यानं हंगामी कॅप्टन होण्यासाठी तयारी सुरू केली आहे, कारण त्याच्या मतानुसार टीममधले यंग प्लेयर्स अजून कॅप्टन्सीसाठी तयार नाहीयेत. या सगळ्यात ड्रेसिंग रूममध्ये सगळं काही आलबेल नाहीये असं सुद्धा या बातमीमध्ये लिहिण्यात आलंय. आता या बातमीमुळे झालं काय, तर टीम इंडियाच्या ड्रेसिंग रूममध्ये काय घडतंय आणि कसं घडतंय याबद्दलच्या चर्चा सुरू झाल्या. मिस्टर फिक्सिट कोण असेल इथपासून कॅप्टन होण्यात कुणाकुणाला इंटरेस्ट आहे हा प्रश्न ऐरणीवर आला. त्यामुळेच प्रश्न निर्माण होतो या सगळ्याचे नेमके अर्थ काय. तर सुरुवात करूयात गौतम गंभीर पासून. गंभीर चिडला ही काय बातमी नाही, गंभीर हसला तर बातमी. पण गंभीर ड्रेसिंग रूममध्ये खवळला असेल तर कुणावर खवळला ही चर्चा होणं स्वाभाविक आहे. आता गंभीरच्या रडारवर कोण असू शकतं तर अर्थातच rohit sharma, विराट कोहली हे दोन सिनियर आणि तिसरा नंबर रिषभ पंतचा. कोहलीनं या सिरीजमध्ये एक सेंचुरी केली असली तरी महत्वाच्या मॅचेसमध्ये कोहली चाललेला नाही. त्यातच तो ऑफस्टंपच्या बाहेरचा बॉल खेळताना सतत आउट झालाय. कॅप्टन रोहितची बॅट हू का चू करायलाही तयार नाही आणि तिकडे रिषभ पंत भारी खेळतो पण आक्रमक होण्याच्या नादात विकेट फेकतो. सिराज कधी विकेट्स काढतो कधी नुसताच दमतो. ज्यांनी थांबून खेळायची गरज असते ते थांबून खेळत नाहीत, ज्यांनी मारायची गरज असते ते न मारताच आउट होतात. थोडक्यात सगळाच बट्ट्याबोळ होतोय. पण तरीही गंभीरचा राग असू शकतो तो सिनियर प्लेयर्सवर, कारण त्यांच्या स्टारडममुळे त्यांच्या टीममधल्या जागेला धक्का लावता येत नाही आणि त्यांनी परफॉर्म केलं नाही तर मॅच सुद्धा निघत नाही. काही बातम्यांनुसार ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या सिरीजसाठी गंभीर चेतेश्वर पुजाराला टीममध्ये घेण्यासाठी उत्सुक होता, पण सिलेक्टर्सनं या गोष्टीला नकार दिला. तिकडं पुजाराची जागा कुणालाच भरून काढता आली नाही, पंतला जबाबदारी घेऊन खेळता आलं नाही. पण रोहित कोहलीचं करायचं काय या प्रश्नाचं ठाम उत्तर गंभीरला काही मिळालं नाही. पण या राड्यात एक्सप्रेसच्या बातमीमुळं मिस्टर फिक्सिट कोण आहे या प्रश्नाची चर्चा सुरू झाली. आता यात सिनियर प्लेअरकडे बोट दाखवण्यात आलं. सध्याची टीम इंडिया बघितली तर सिनियर प्लेअर म्हणून विराट कोहली आणि रवींद्र जडेजा हे दोनच प्लेअर पुढे येतात. जडेजाबद्दल बोलायचं झालं तर जड्डूला कॅप्टन्सीची फार इच्छा आहे किंवा होती असं म्हणता येत नाही. एकतर जडेजाचं वय आणि दुसरं म्हणजे कॅप्टन्सीच्या नादात त्याच्या परफॉर्मन्सवर होणारा परिणाम, त्यामुळं हा प्लेअर जडेजा असण्याची शक्यता कमी होते आणि अशा वेळी नाव पुढे येतं विराट कोहलीचं. कोहलीनं कॅप्टन्सी सोडण्यावेळी झालेला राडा, तेव्हा सुद्धा रोहित विरुद्ध कोहली अशी निर्माण झालेली परिस्थिती आणि त्याचा भारतीय क्रिकेटला बसलेला फटका या गोष्टी काय जुन्या नाहीत. त्यामुळं आता पुन्हा हाच राडा समोर आणला जातोय की खरंच होतोय हा प्रश्न आहेच, कारण अनेकांनी रोहितचं कॅप्टन आणि बॅटर म्हणून असलेलं अपयश झाकण्यासाठी अशा बातम्या पुढे येत आहेत का असा प्रश्न सोशल मीडियावर विचारलाय. त्यामुळं टीम इंडियाच्या ड्रेसिंग रूममध्ये राडा सुरू आहे की राजकारण, हा प्रश्न सध्या तरी अनुत्तरितच आहे. या सगळ्यावर बोलताना पत्रकार परिषदेमध्ये गौतम गंभीरनं या सगळ्या फक्त चर्चा आहेत, तथ्य नाही असं विधान केलं. दुसऱ्या बाजूला रोहित शर्मा सिडनी टेस्टसाठी प्लेइंग इलेव्हनमध्ये असणार की नाही या प्रश्नावर सुद्धा त्यानं सूचक उत्तर दिलं नाही. फॉर्म रोहित आणि कोहलीचा खराब आहे, पण टीममधली जागा रिषभ पंतची धोक्यात आहे. प्रॅक्टिसचे फोटो सोशल मीडियावर आलेत, ज्यात स्लिपमध्ये रोहित शर्माच्या जागी विराट कोहली थांबलाय. राडा की राजकारण प्रश्न चर्चेत आहे, कारण विषय जिंकणार की ड्रॉ करणार यावर नाही, तर रोहित वर्सेस कोण या प्रश्नावर आला आहे. या सगळ्या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.